जय श्रीराम, जय शिवराय. आज मी इथे कधी मी सहसा येत नाही मी लाईव्ह, आज पहिल्यांदा लाईव्ह आले, कारण का अशी वेळ आज लाईव्ह येण्याची आलेली आहे की लाईव्ह या कारणासाठी यायला लागलेला आहे, कारण का आज जे ॲडव्होकेट स्वतःला ॲडव्होकेट स्वाती नखाते म्हणून घेणारी जी महिला आहे, जेणेकरून स्वतःला मराठा म्हणवते, अशा व्यक्तीची आज घडलेली घटना आहे की जेणेकरून ती आज भिडे गुरुजी आणि मिलिंद भाऊ एकबोटे यांच्या विरोधात तिने आज वादग्रस्त वक्तव्य तिने केलं. आणि एवढंच नव्हे तर तिने वक्तव्य करत असताना ती बऱ्याच गोष्टी बोलली की जेणेकरून ॲडव्होकेट म्हणून तिने बोलणे ह्या गोष्टी योग्य नव्हत्या, की तिच्याकडे ह्या कोणत्याच गोष्टीचे दाखलेसुद्धा नाही आहेत किंवा पुरावेसुद्धा नाही आहेत. पुरावा नसताना ती ह्या गोष्टी बोलली. तिला एकच सांगणं आहे की एल्गार परिषद मध्ये झालेल्या मोर्चामध्ये काय झालं आणि काय नाही हे तुला माहिती आहे, कारण का जिथे भिडे गुरुजींविषयी आम्हाला आदरणीय आहे आणि ते समाजातील अनेक हिंदू राष्ट्रातील प्रत्येकांना ते आदरणीय असताना सगळेजण त्यांना आदराने बोलतात आणि तू तिथे त्यांचा एकरी उल्लेख करते आणि प्रकाश आंबेडकरांना माननीय हा शब्द वापरते. इथेच तुझी विचारसरणी सुद्धा आम्हाला कळली. आणि भिडे गुरुजींविरोधात पुरावे कुठेच भेटलेले नाही आहेत. एक ॲडव्होकेट आणि वकील म्हणून तुला सांगते की जर पुरावेच नाही आहेत आणि पुरावे नसताना जर तू हे जर सांगत असशील तर तुझी विचारसरणी आणि तुझी बौद्धिक क्षमता किती आहे आणि किती नाही हे तू आज आम्हाला सगळ्यांना दाखवून दिलंस. आणि विशेष म्हणजे खोलेबाई प्रकरणात काय केलं हे तू आम्हाला जर विचारत असेल तर मी तुला विचारते की खोलेबाई प्रकरणात तू स्वतः काय केलं होतंस आणि विशेषतः खोलेबाई प्रकरणामध्ये मिलिंद भाऊ एकबोटेंनी काय केलं होतं याचं एकदा तू पुन्हा एकदा ह्याची शहानिशा करावी की मिलिंद भाऊंनी खोलेबाई प्रकरणाच्या वेळेस काय केलं होतं. आणि एका खोलेबाई प्रकरण घडलं म्हणून तू अखंड ब्राह्मण समाजाला बोलणं आणि त्यांच्यावरती वादग्रस्त त्यांना गुन्हेगार ठरवणं हे तुझ्यासारख्या महिलेला तरी शोभत नाही. आणि विशेष म्हणजे तू आज जे वक्तव्य केलं की शेतकरी मोर्चा झाला शेतकऱ्यांचा, की विद्यार्थ्यांसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं, तर ताई मी तुला एक प्रश्न विचारते की तू आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि परत नंतर ना विद्यार्थ्यांसाठी काय केलं? आज जर तू भिडे गुरुजींवरती जर आरोप घेत असशील आणि त्याच्यावरती जर संशय घेत असशील तर तुला फक्त एकच सांगते की कधीतरी एकदा भिडे गुरुजींच्या मोहिमेला जाऊन बघ, त्यांचं कार्य बघ, त्यांची कार्यपद्धती बघ. कुठेतरी ते कोकाटेची पुस्तकं वाचशील, दीड दमडीचा अभ्यास करशील, पिवळी पुस्तकं वाचशील आणि येऊन जर तू आम्हाला जर इतिहास शिकवायला निघाली असेल, इतिहासामध्ये काय लिहायचं आणि काही नाही ह्या गोष्टी तुझ्यासारख्या महिलांनी आम्हाला शिकवणं हे तरी मला योग्य वाटत नाहीये. आणि परत एकदा तू आज बऱ्याच गोष्टी चुकीच्या बोलली की भिडे गुरुजींच्या विषयी काय बोललीस तू, मिलिंद भाऊ एकबोटेंविषयी काय बोलली, तर एकदा परत एकदा तू शहानिशा कर की तुझ्यापेक्षा तरी आदरणीय आहे आणि तुझ्यापेक्षा कार्य तरी त्यांचं खूप महान आहे. तुझ्या जे आत्तामध्ये जे MIT कॉलेजमध्ये पुण्यामध्ये जो कार्यक्रम झाला होता तुझा, तो कार्यक्रम मी स्वतः अटेंड केला होता आणि मी स्वतः ते पाहिलं. तुझं व्याख्यान पण मी ऐकलं की तू काय बोलते. जर एखादं पुस्तक वाचून जर तू बोलत असेल आणि खाली एखादा कागद ठेवून जर तू व्याख्यान करत असेल, मराठा या नावालाच तू कलंक आहेस विशेष म्हणजे. आणि एक तुला सांगते की जेणेकरून मी स्वतः सुद्धा एक मराठा आहे, पण मराठा होण्याआधी मी हिंदू आहे. आणि भिडे गुरुजींना सुद्धा तू जे बोलली की नाही का हिंदू म्हणजे काय, परत नंतर हिंदूंनी काय केलं, तर एक तुला फक्त सांगते की हिंदू हे जन्मतः तुझ्या शाळेच्या दाखल्यामधून जर तू हिंदू काढून घेतलं असशील तर मला माहीत नाही, पण जन्मतः जर कोणी असेल हिंदूच असतो तो. आणि म्हणजे हिंदू धर्मात जर जन्माला आला तर तो हिंदूच असतो आणि त्यानंतर ना त्याची जात येते. आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जर तुला माहिती नसेल तर कल्पना करून सांगते की शिवाजी महाराजांचा इतिहास एकदा खऱ्या अर्थाने वाच, त्यावेळेस तुला कळेल की महाराज काय होते आणि काय नाही ते. आणि भिडे गुरुजींच्या विषयी वक्तव्य करणे इतकी कदाचित तुझी तरी लायकी नाहीये, म्हणजे वादग्रस्त बोलणे इतकं. आत्तामध्ये तुझी टीव्हीला सुद्धा तू आली होतीस, त्यावेळेस तुला तुझ्या कार्याबद्दल विचारलं होतं, तर एक हास्यास्पद अक्षरशः तू उत्तर दिलं होतंस की ह्या कार्यात आल्यानंतर मला बरीच स्थळं यायला लागली, म्हणून लग्नासाठी बरीच स्थळं यायला लागली. म्हणजे तू ह्या कार्यात नक्की लग्नासाठी उतरली होतीस की कार्यात तू तुझं कार्य स्पष्ट करण्यासाठी किंवा मराठ्यांसाठी उतरली होतीस याची कल्पना. तू जातीसाठी काम करत असशील तरी काही हरकत नाही, कारण का प्रत्येकाचं कार्य करायची पद्धत वेगळी असते हे सुद्धा समजू शकतो. दोष तुझा नाहीये, तुझ्यामध्ये असणाऱ्या बौद्धिकतेचा दोष आहे आणि तुझ्यामध्ये तो दोष आहे याची आता म्हणजे आम्ही तरी त्याला काहीच करू शकत नाही की तुझ्यामध्ये बौद्धिक क्षमता नाही येते. आणि विशेष म्हणजे एक तुला सांगायचंय फक्त जेणेकरून की तू यापुढे म्हणजे आत्ता तू बोललीस म्हणजे ह्याचा तुला नक्कीच म्हणजे मी स्वतः रसिका वरुडकर तुला सांगते की तुला ह्याचा पंगा जास्तीत जास्त घ्यायला लागेल, कारण का तुझ्या भरपूर गोष्टी मी आजपर्यंत सहन केल्यात, पण एक मुलगी काम करतीये करू द्यात म्हणून मी बऱ्याच गोष्टींमध्ये शांत बसले. सारखं लाईव्ह येऊन आणि मराठा क्रांती मोर्चाच्या नावाखाली जर आणि भिडे गुरुजी आणि मिलिंद भाऊ एकबोटेंच्या नावाखाली जर तू स्टंट टाकायचा प्रयत्न करत असशील तर याद राख, गाठ तुझी हिंदूंबरोबर आहे. आणि हिंदू काय आहेत आणि काय नाही ह्याचं जर तुला जर पूर्णपणे जर बघायचं असेल तर आज तू थांबायला पाहिजे होतं थोडा वेळ मोर्चामध्ये. आणि पळून जाणारी तुझ्यासारखी जर व्यक्ती जर असतील तर ती मी बरेच बघितलेली आहेत. तुला जर म्हणजे ह्याच्या आधी तू स्वतः बोलत होतीस की नाही मराठा मराठा करत होतीस, आता तिथे तू भिडे गुरुजींना मिलिंद भाऊंना तू एकेरी उल्लेखाने बोलू लागलीस आणि तिथेच तू जर तिथं कोण प्रकाश आंबेडकरांना जर तू तिथे जर एकदम उच्चस्थानी माननीय हा दर्जा जर द्यायला लागली असशील तर याच्यावरूनच तुझी बौद्धिक क्षमता तर कळालीच, पण खंत या गोष्टीची की कदाचित त्यांनी तुझे खिसे पण भरले असतील, ह्याचीही मी कल्पना म्हणजे जाणू शकते की असंही काहीतरी असेल म्हणून. तर एक सांगणं आहे तुला फक्त माझंच की ह्याच्या पुढे बोलताना आणि परत एकदा हिंदूंविषयी बोलताना खूप वेळा विचार कर, कारण का तुझ्यासाठी एक दाखला देते की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य ज्या स्थापन केलेलं आहे या स्वराज्याला नाव त्यांनी हिंदवी हे नाव दिलेलं आहे. आणि याचा जर दाखला तुला हवा असेल तर तू येऊन मला भेट, कारण का तुला भेटण्या इतकी मी स्वतः येऊन तुला भेटण्या इतकी तुझी तरी लायकी नाही आहे. कारण का तुला जर ह्या सगळ्या गोष्टी जर पाहायच्या असतील आणि तुला पुरावे मी आत्ता ओपन देणार होते, पण मला माझ्या बऱ्याच भावांनी सांगितलं की ताई तिला पुरावे द्यायला आपण बांधील नाही आहोत आणि तुला जर मिलिंद भाऊंवर आरोपच करायचे होते, गुरुजींवरती आरोपच करायचे होते, तर सगळ्यात आधी तू येऊन हे बघायला हवं होतं की मिलिंद भाऊंनी नक्की काय केलंय, भिडे गुरुजींनी नक्की काय केलंय. कारण का स्वतः सन्मानपूर्वक मराठा क्रांती मोर्चात उतरणारे ते दोघे जण होते ज्यांच्याविषयी तू आज वादग्रस्त वक्तव्य केलं. आज तू जितकी स्टंट मारत समाजामध्ये वर उचलली गेली आहेस ताई, तेवढंच तुला वरती उचललेले सुद्धा डोक्यावर पाडू शकतात. आणि एवढं सांगते, जर तू जर हिंदूंना जर म्हणजे एक आमचं वाक्य आहे की जेणेकरून तू जर पूर्णपणे जर म्हणजे हिंदूंच्या अंगावर जर येत असशील तर हिंदूंच्या मुलीही आहेत की जेणेकरून हिंदू म्हणून या समाजात वावरतात, त्या मुली तुला शिंगावरती घ्यायला सुद्धा कमी करणार नाहीत, हे सुद्धा तू लक्षात ठेव. आणि हे सगळे गोष्टी करत असताना एक तुला फक्त सांगते की कार्य करतीय मराठ्यांसाठी तर मराठ्यांसाठीच काम कर, हिंदूंकडे बघायचा प्रयत्न करू नकोस, हे मी स्वतः एक हिंदू मराठा तुला सांगतीये. कारण का एक समाजात जगत असताना सगळ्यात आधी आम्ही हिंदू म्हणून जगतोय आणि नंतर ना मराठा म्हणून जगतोय. आणि तुमच्या ज्या चळवळी आहेत ना, ते ज्या तू बघतीयस आंबेडकरी येतेस, ह्या सगळ्या चळवळींमध्ये कितीतरी ब्राह्मण ह्या आहेत ह्यामध्ये की जेणेकरून त्यांनी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे, आणि कितीतरी आहेत की जेणेकरून ते तुमच्यामध्ये आहेत. आणि असं असताना तुम्ही लिखित स्वरूपात किंवा कुठेतरी बोलण्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना नावं ठेवता किंवा त्यांची तुम्ही अवहेलना करता. की मी असं कुठल्या एकाच म्हणजे वैयक्तिक कुठल्या जातीविषयी सांगत नाहीये तुला, पण तू जो आज जो उल्लेख केला आणि तू जे बोललीस त्यामध्ये तू पूर्णपणे चुकीचं वादग्रस्त केलेलं आहे आणि तुझ्या वकिलीच्या नावाखाली पूर्णपणे तू किती म्हणजे एक वकील झालीस पण त्या वकील झालेल्याचा तू किती वाईट वापर करतेय हे आज कळलं. आज आनंदही या गोष्टीचा होतो की आज एक मराठ्याची मुलगी वकील झाली आहे, तू ॲडव्होकेट आहेस, मराठ्यांसाठी काम चांगलं करते हेही चांगलं आहे, आम्हाला त्याच्याविषयी अगदी आमच्या स्वतःला अभिमानही आहे त्या गोष्टीचा. पण तू जर ह्या सगळ्या लोक तुझा अभिमान बाळगतात म्हणून तू जर ह्या सगळ्या गोष्टींचा गैरवापर जर करत असेल तर क्षमस्व, म्हणजे तुला ह्या गोष्टींसाठी कोण सहकार्य नाही करू शकत. तुझ्याबरोबर जी 4-5 कुत्री असतील तेवढी तुला सहकार्य करतील, पण ह्याच्या पुढे तरी मला नाही वाटत की तुला ह्याच्या आधी जेवढं सहकार्य भेटलं होतं तेवढं सहकार्य ह्याच्या पुढे तुला भेटल. त्यामुळे एकच विनंती आहे, ह्याच्या पुढे परत एकदा परत कधीच म्हणजे कधीच तू हिंदूंच्या वाटेला जाऊ नकोस. तुला जे काम करायचंय, तुला जे करायचंय, तुझी लायकी, तुझी पात्रता आज तू आम्हाला दाखवून दिलीसच.
म्हणजे जे करायचं होतं ते कोकाटे खेडेकर यांच्या लाईनीमध्ये तू जाऊन बसलीस आणि तुझ्यामध्ये असणारी खालच्या एकदम खालच्या थराची जी बौद्धिक क्षमता आहे तुझ्यामध्ये आणि तुझी जी असणारी विचारसरणी आहे ती विचारसरणी तू आज आम्हाला दाखवली. आणि एकच आहे की तू जर परत एकदा इथे जर परत डोकवण्याचा प्रयत्न केला, कारण का आज एक मुलगी म्हणून तुला भरपूर भावांनी सोडून दिलेलं आहे की जेणेकरून, कारण का आमच्यामध्ये एक नियम आहे, तुझ्याकडे आहे की नाही किंवा तुझ्यामध्ये असणाऱ्या तुझ्याबरोबर राहणाऱ्या मुलांमध्ये हा नियम आहे की नाही मला माहीत नाही, किंवा महिलांमध्ये आहे की नाही हे पण नाही माहीत नाही, की परस्त्री आमच्यासाठी माते समान आहे आणि हे आम्हीही मानतो आणि आमच्याबरोबर असणारे भाऊही मानतात. त्यामुळे माझ्या भावांनी सगळ्यांनी मला विनंती केली की ताई आज तू लाईव्ह ये, तुझ्यासारखं सारखं लाईव्ह येऊन स्टंट टाकणं स्टंट करणं हे मला जमत नाही, कारण का आम्ही तुझ्यासारखं नावासाठी काम करत नाही, तर आम्ही आमच्या देव देश आणि धर्मासाठी काम करतो. छत्रपती शिवाजी महाराज, श्री प्रभू श्री रामचंद्र, राजमाता जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांनी आम्ही चालतो आणि त्यांचेच विचारांची प्रेरणा घेऊन आत्ता जगणारे भिडे गुरुजी आणि धनंजय भाई देसाई, त्याचबरोबर मिलिंद भाऊ एकबोटे यांनी चाललेल्या आम्ही एका मार्गावर चालण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि इथे जर आम्हाला कोणी आडवं आलं तर तुझ्यासारख्यांना तरी इथे थारा नाही. त्यामुळे एकच विनंती आहे, आज झालं परत एकदा इथे वाटेला जाऊ नकोस. ही तुला फर्स्ट आणि लास्ट वॉर्निंग असं समज तुझ्या भाषेत, एवढंही समजू शकते. आणि ह्याच्या पुढे जर तुला माझ्या विरोधात काही पोस्ट टाकायचे असतील किंवा लाईव्ह येऊन जर तुला काय अजून काही भलता स्टंट टाकायचा असेल तर तू तो बिंदास टाक, तुला काय म्हणायचं आहे ते म्हणू शकतेस. पण एकच विनंती आहेस की आज बोललीस परत बोलू नकोस, कारण का आज एकच मुलगी फक्त तुला ह्या प्रश्नाचं उत्तर देतीये, उद्या जर बोललीस तर हिंदूंच्या हजारो मुली तुला ह्या प्रश्नाचं उत्तर देतील, त्यावेळेस तुला पळायलाही नाकी होईल आणि समाजात आज जेवढं ताटमानेनं वागतीयस ते उद्या समाजात खाली मान घालून जगायला तुला लागेल. आणि ज्यांना ह्या गोष्टी सांगायच्या आहेत, तुझ्या कुठपर्यंत हे तुझे काय म्हणतात फॉलोअर्स असतील किंवा तू किती मोठी असशील, कुठल्या लोकांबरोबर तुझे कॉन्टॅक्ट असतील, त्यांना जाऊन सांगायचं असेल त्यांना सांग, खेडेकर कोकाटेला सांगायचं असेल त्यांना जाऊन सांग. मी कुणालाही घाबरत नाही, आम्ही फक्त देव देश आणि धर्मासाठीच जगणारी माणसं आहेत आणि त्यासाठीच मरणारी माणसं आहेत. तुझ्यासारखी आडवी आम्हाला भरपूर येतात आणि आडव्या आलेल्यांना आम्ही रस्त्यावरून बाजूला सारणं हे सुद्धा आम्ही शिकलेलो आहोत. त्यामुळे एकच विनंती आहे, तुझी असणारी ॲडव्होकेटमधली तुझी जी विचारसरणी आहे आणि तुझ्यामध्ये जे तू बोलतीये आणि जी तू विचारसरणी समाजापुढं मांडतीये ती विचारसरणी थांबव. तू एक ॲडव्होकेट आहेस, तुझ्यामध्ये अजूनही ते गट्स आहेत की जे तू करू शकतीस, फक्त ते योग्य मार्गाने करता येईल. तू आता खूप वाईट मार्गावर आहेस आणि लवकरात लवकर चांगल्या मार्गावर तर नाहीच येणार, पण एक आशा बाळगते की तू चांगल्या मार्गावर ये आणि म्हणजे कधीही ये, इथले प्रत्येक हिंदूंची भावंड आहेत, मी बहीण आहे किंवा बाकीच्या मुली आहेत, माझा काही संबंध नाही. आज तू दिसलीस, तुझं नालायक आणि वर्चस्व घाणेरडं वक्तव्य मी बघितलं, त्यामुळे तुला उत्तर देण्यासाठी मी इथं आले. आणि ह्याच्या पुढचं जर तुला जर मला उत्तर द्यायचंच असेल तर मला प्रत्यक्ष येऊन भेटायचं आणि मगच उत्तर द्यायचं. सोशल मीडियावर जर परत जर येऊन मला जर उत्तर दिलंस आणि एक जरी पोस्ट दिसलीस तर मग मात्र गाठ माझ्याशी आहे, एवढं पण लक्षात ठेव. जय श्रीराम, जय शिवराय.